जगातील एकमेव राजा असा आहे ज्याने स्वतःसाठी एकही राजवाडा, महल नाही बांधला. तो राजा म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणाकणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. अशा ह्या आपल्या लाडक्या राजाची आज जयंती आहे, म्हणजे शिवजयंती आहे. आज आहे एकोणीस फेब्रुवारी आणि आज सगळीकडे मोठ्या उत्साहाने शिवजयंती साजरी केली जाते. तसेच आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा दरवर्षी खूप मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरी केली जाते. तर पहा, आजचा शिवजयंती विशेष व्लॉग आहे. तर समोरच व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे की एक मुलगा ज्योत घेऊन आलेला आहे. तर ही ज्योत दरवर्षी आमच्या इथं मल्हारगडावरून आणली जाते आणि त्यासाठीच आहे ना सगळी तरुण पिढी जी आहे तर ती आदल्या रात्रीच जात असतात ज्योत आणण्यासाठी आणि पहाटेच ती ज्योत घेऊन येतात आणि नंतर पूजा वगैरे सगळी होत असते.
हाय हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि इथं पाठीमागं बघतच आहात तुम्ही काय चाललेलं आहे. तर आज आहे शिवजयंती, आपल्या महाराजांची जयंती आहे आणि त्याचाच उत्सव आज आमच्या सोसायटीमध्ये साजरा होणार आहे. तर आम्ही त्यासाठीच चाललेलो आहोत. आणि सकाळपासून खरं तर आदल्या दिवशीपासूनच आमच्या सोसायटीमध्ये या उत्सवाची ना खूप छो मोठ्या जल्लोषात अशी तयारी चालू असते. आणि तर आता ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि हा आमचा बाल शिवबा कसा दिसतोय तर सुद्धा कमेंट करून सांगा. मी तुम्हाला त्याचा लुक जवळून पण दाखवते. आता अजून त्याचं फोटोशूट करायचंय, तर चला आता खाली जाते. आणि खूप छान छान असं सेलिब्रेशन असणार आहे आज. लेझिम असणार आहे, आमच्या सोसायटीतल्याच महिलांनी लेझिमचं बसवलेलं आहे थोडंफार. तर आता ते सुद्धा अजून चालू झालेलं नाहीये. तर चला आता आधी खाली जाते. आणि चला, आणि हे शिवबांचं काय चाललंय, हे घंटी सोडायला मागणं झाले. काय काय चला, काय होतंय? शूज घालायचं नाही का तुला? बिन शूजचा कसं जाणार तू खाली? काय होतंय, बसत नाहीये का? दुसरा शूज नव्हता का त्याला?
बसत नाही, पण तो घाला नाही, असा खाली प्रेसच करा नाही तो.
तो हाय बोलल्यावरती.
पुढं जाऊ नको. अगं बाई, अगदी जमाता आलं बघ.
शंभूबाळ.
शिवाजी महाराज आमच्या ब्लॉग मध्ये शंभू बाळ नाही, शिवबाई.
शिवबा बाळ शिवाजी.
ए राहुल, रे?
काय म्हणतो?
पूर्ण करायचं स्नॅप स्नॅप.
तर बघा मी आलेले आहे खाली आणि ही जिजामातेच्या लुकमध्ये दिसत आहे तर ती आहे आमच्याच बिल्डिंगमध्ये राहते, ती आहे संध्या, आमचीच फ्रेंड आहे. तर असे काही काही सगळ्यांनी लुक केलेले असतात आजच्या दिवशी. छोटे छोटे मुलंसुद्धा आहे ना असं ड्रेसिंग करून आलेले आहेत भरपूर सारे. त्यांचं फोटोशूट चाललेलं आहे.
आला का तू?
आणि हा आहे माझा पुतण्या, जो की छोट्या जावेचा मुलगा आहे आणि दीड वर्षाचाच आहे.
फोटो काढून देणार आहे का नाही? चल फोटो काढायचा तुझा.
त्याला काहीच कळत नाही आहे, पण आपल्याला हौस असते छोट्या मुलांची असं फोटोशूट करण्याची.
बाई एवढा अट्टहास करून एवढा ड्रेस आणलाय शोधून शोधून, ह्या मारतोय खाली त्या बघ तिथं स्टेजवर.
पण आता तो काही फोटो काढायला मागं नाही आणि थोडंसुद्धा स्थिर काही थांबत नाही आहे. तर अशी आमची धावपळ चाललेली आहे त्याच्या त्याचे फोटो काढण्यासाठी.
लय डेंजर पोरगे.
आणि आज सगळा वेळ ह्यानेच घेतलेला आहे आमचा.
चला अथक प्रयस प्रयत्नानंतर कसे बसे फोटो काढले त्या मुलाचे. तरी पण आता बघूया कशी येत आहेत माहिती नाही, नुसतंच क्लिक क्लिक करत जा गेलोय आम्ही. चला आता लेझिम बघायला चाललोय आम्ही.
हाय कर काकीला, काकीला हाय कर. हाय
अगं बाई हाय बोलला की. चला हाय
बाय
बाय कर, बाय
बाय कर.
बाय पण करतोय. आणि मग फोटोच काढायला काय झालं रे आरुष?
तलवार कुठे? पिशवीत टाकली ना?
आता तुम्ही म्हणाल की ही चालली होती मगाशी लेझिम बघायला आणि इथं तर ढोल ताशा चाललेला आहे. आणि खरंच हा लेझिम पण आहे, तर तुम्हाला ती व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. पण आधी ढोलताशाचे ढोलताशा बघा की दरवर्षी आम्ही महाराजांची मिरवणूक काढत असतो रोडवरून आतमध्ये आणि ढोलताशाच्या गजरामध्ये. आणि ह्या काही मुली जे काही आपले मर्दानी खेळ आहेत तर त्यांचं प्रात्यक्षिक दाखवत आहेत. आणि हे सुद्धा दरवर्षी असतो ह्यांचा ग्रुप इथं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी. तर खूप छान अशा पद्धतीने ते दाखवत आहेत.
मास्कवाली बाई फोटो नाही घेते मी, व्हिडिओ घेते व्हिडिओ. हा कोरोना संपला नाही अजून का तुझ्याकडं? तुझ्याकडं कोरोना संपला नाही अजून?
मिरवणुकीच्या नंतर आता चाललेली आहे महाराजांची आरती. तर ज्या महिला लेझिम खेळत होत्या त्यांच्याच हस्ते आरती चाललेली आहे आणि आरतीनंतर असणार आहे जेवण. तर आता जेवणाचा काही मी व्हिडिओ घेतलेला नाही आहे. आणि अशा पद्धतीने आमची शिवजयंती साजरी झालेली आहे खूप छान अशा पद्धतीने. तुम्ही कशी साजरी केली ते सुद्धा मला कमेंट करून कळवा आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कळवा कमेंट करून आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.